गावलात काय हो?
काय
हॅलो नमस्कार. आज कितीतरी वर्षानंतर आम्ही सहज म्हणून मासे पकडण्यासाठी आलो होतो. म्हणजे गावली तर गावली, नाही तर जस्ट टाइमपास म्हणून असं मासे पकडण्यासाठी आम्ही आलो होतो. तर पुढे आपण बघू शकता की आम्हाला मासे गावले की नाही ते. चला तर मग कंटिन्यू सुरू करूया. तर मासे पकडायचे म्हणून आम्ही आमच्या शेजारच्या गावी आलो होतो, कारण आमच्या गावामध्ये नदी नव्हती. त्यामुळे तिथं आमच्या गावाच्या शेजारी जवळच एक नदी असल्यामुळे तिथं आम्ही आलो होतो मासे धरण्यासाठी. नदीमध्ये जास्त मासे गावतात म्हणून म्हटलं की तिथे जास्त गावतील म्हणून तिथे गेलो होतो आम्ही. आणि आता इथं आमचं गळ बांधणी सुरू आहे. ती एका दोरीला दोन गळ बांधलेत. आता बघूया पुढे गावतात का. ह्याच्या आधी म्हणजे आम्ही खूप वर्षापूर्वी आमच्या गावामध्येच मासे धरले होते. म्हणजे तिथे आम्ही विहिरीमध्ये मासे धरले होते आणि तिथे लगेच लगेच गावत होते मासे. आणि विहिरीमध्ये कसं ते पाणी वाहतं नसते, त्यामुळे मासे लगेच गावतात. आणि एका ठिकाणी ते एका ठिकाणीच बसलेले असतात, त्यामुळे ते विहिरीमध्ये लगेच गावतात. तर नदीमध्ये ज्यांना प्रॅक्टिस आहे त्यांनाच ते लवकर गावतात. आम्ही तर काय नौके असल्यामुळे आम्हाला काय ते लवकर गावतच नाही. त्यामुळे आम्ही या ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी, ह्या कोपऱ्यातून त्या कोपऱ्यात असं जायचं. आता त्या बाजूला बघितलं, त्यानंतर मग आता तिथं गावना म्हणून दुसरीकडे जातो, दुसऱ्या बाजूला. आता तिथे तर बघूया गावतात का. आता त्या बाजूला पण बघितलं, पण तिथं पण काय मासं गावले नाहीत. आणि आम्ही इथं गाडीवरून आलो होतो. आम्ही तर गाडी लावली आणि मग गड वगैरे बांधून इकडं मासे धरण्यासाठी पुढे चाललो होतो. म्हणजे त्या कोपऱ्यात गावले नाहीत म्हणून आता ह्या ठिकाणी दोन लोक मासे पकडत होते.
पायऱ्या पायऱ्या आहेत.
मग त्या ठिकाणी मासे असतील म्हणून त्या ठिकाणी आम्ही आता बघायला जाऊ. तर बघूया तिथे गावतात. ह्यांना पण विचारूया, ह्यांना मासे गावलेत का नाहीत. गावलात काय हो?
तर सध्या तरी ह्यावेळी खूप प्रयत्न करून पण काही मासे गावलेच नाहीत. आणि ते आमच्यासोबत जे दोन माणसे होती ते मासे धरायला, त्यांना पण गावले नव्हते. एका माणसालाच गावले होते, त्याला एक 4 ते 5 मासे गावले असतील. त्या दुसऱ्या माणसाला पण काही गावलेच नव्हते. त्यामुळे पुढच्या वेळेला आम्ही तळ्यामध्ये ट्राय करणार आहोत, तिथे आम्हाला नक्की मासे गावतील. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.